सुलतानबाईचा मारला टेना, आमच्या आईला चौघी सुना, पाणी एक दिना मुतक.
गौरीच्या महिन्यात गौरी लागल्या फुलायला, बंधू लागले बोलवायला, जातो बहिणीला आणायला. गणेश आगमनानंतर महिलांना गौरी आवाहनाचं वेध लागले. रात्रीच्या जेवणानंतर महिला गौराईच्या गाण्यावर फेर धरू लागल्यात. त्यामुळे गौरीच्या गाण्यांचे सूर ऐकू येऊ लागलेत. रात्री उशिरापर्यंत झिम्मा-फुगडी, काटवटकणा, घोडाघोडा आदी खेळ खेळून गौरी आवाहनाचा आनंद द्विगुणित करू लागल्यात. गौरी आवाहन रविवारी एकतीस ऑगस्ट रोजी होणार आहे. त्या दृष्टीने घरामध्ये गौरी शंकरोबाच्या स्वागताची तयारी सुरू आहे. घरातील गणपतीसमोर गौरी शंकरोबाची प्रतिष्ठापना केली जाते. त्यामुळे गणपतीला सजावट व आकर्षक विद्युत रोषणाई केली जाते. आपल्या घरातील गौरी शंकरोबा इतरांपेक्षा आकर्षक सजवण्यासाठी तयारी महिला करत असतात. गौरीची नऊवारी साडी, कोल्हापुरी साज, गजरा, किरीट खरेदीवर भर दिला जातो. तर शंकरोबाला पारंपरिक कुर्ता, धोतर, किरीट, त्रिशूल, डमरू यांची जमवाजमव केली जाते. त्याचप्रमाणे पुरणपोळीसह गोडाचा नैवेद्य अर्पण करण्यासाठी विविध पदार्थही करण्यात येतात. दिवसभराची कामे उरकून रात्री जेवणानंतर महिला गौराईच्या गाण्यावर फेर धरून गौराई आवाहन करीत असतात. त्यामुळे रात्रीच्या वेळी सासर माहेराच्या गाण्यांचे सूर कानी पडू लागतात. मी बघते चंद्राला, पदर माझ्या खांद्याला, एवढ्या गौरी सणाला बाप आलाय न्यायला, अशा गाण्यातून माहेराच्या माणसांचे गोडवे गायले जातात. आई, वडील, भाऊ, बहीण आपली कशी काळजी घेतात, तसेच गौराईच्या सणाला शिदोरी घेऊन माहेरी घेऊन येतात, हे गाण्यातून व्यक्त केलं जातं. रात्री उशिरापर्यंत विविध खेळ खेळले जातात. जने ग ओ ग सासू तुझी बोलावते, जणे घरला चल ग, तपकीर बिपकीर सापडत नसेल, शोधायला मला बोलवत असेल, येत नाही म्हणून सांग ग, या पारंपरिक गाण्यातून सासरची माणसं आपलं कामापुरता कसा वापर करतात हे सांगितलं जातं. महिला गौरीच्या गाण्यातून व्यक्त होताना दिसतात. ही पारंपरिक गाणी मौखिक पद्धतीने पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवली जातात. अलीकडे ही पारंपरिक गाणी लोप पावत चालली आहेत असे म्हटले जाते. परंतु या गौरीच्या सणाच्या माध्यमातून ही गाणी जतन केली जातात याची प्रचिती येते. गौरी आवाहनाला नऊवारी साडीसह पारंपरिक वेशभूषा, केशभूषा करून नटून थटून गौरीचे स्वागत करतात. त्यामुळे रविवारी कशा पद्धतीने शृंगार करायचा याची तयारी देखील महिला करीत आहेत. गौराई जागवण्यासाठी रात्री उशिरापर्यंत खेळही खेळले जातात. गौरी आगमनालाही झिम्मा फुगडीचे खेळ खेळले जातात. गौरीच्या सणामध्ये सर्व महिला एकत्र येत खेळ खेळत असल्याने त्यांना आध्यात्मिक समाधान मिळते. तर मैत्रिणींना एकत्रितपणे सुख दुःखाच्या गप्पा मारण्याची संधी मिळत असल्याने आनंदही मिळतो.
खेळाच्या माध्यमातून कामातून थोडीशी उसंत मिळते. आपल्या मर्जीने सर्व प्रकारचे खेळ खेळल्याने गौरी आगमनाचा आनंद द्विगुणित होतो.